शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बारामती तालुक्यातील पणदरे या गावामध्ये संजय जगताप वकील साहेब यांची ऊसाची शेती आहे, तर तिथं आज आपण आलो आहे. ह्या गावामध्ये पणदरे पंचक्रोशी शेतकरी मंडळ म्हणून एक मंडळ स्थापन केले शेतकऱ्यांनी मिळून. त्याचे सक्रिय सभासद म्हणा जगताप साहेब आणि KB कोकरे साहेब. तर ह्यांनी एक चांगला उपक्रम ह्या वर्षी इथं राबवला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना एकत्र घेऊन पूर्ण सर्वांच्यासाठी असा एक उपक्रम राबवला आहे की प्रत्येक शेतकऱ्या शेतावर 1-2 महिन्याने भेट देणे, त्यासोबत सगळ्या गोष्टी खतांचे डोसेस वगैरे सांगणे. आणि मी मग ह्या सगळ्यांना एक मार्गदर्शक म्हणून काम करतोय आणि चांगलं अतिशय सुंदर प्लॉट या ठिकाणी तयार झालेत. आज आपण बघताय इथं आज आपण वकील साहेबांच्या प्लॉटमध्ये आहोत. ह्या प्लॉटचं लागवडीचं अंतर 7 फूट आहे. दोन रोपातलं अंतर जवळपास 1.25 फूट, 1.5 फूट, दोन रोपातलं अंतर 1.5 फूट ठेवलं आहे आणि ह्या प्लॉटचं मित्रांनो नियोजन केलं आहे.
1.5 फूट, 1.5 फूट.
ह्या प्लॉटमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की बघा अजूनही केळीचे अवशेष ह्या तुम्हाला आत्ता आम्ही इथले थोडी साफ केली, इथं दिसते हो का ह्या ठिकाणी, हो हे बघा हे वकील साहेबांच्या इथं. तर ह्या प्लॉटचं नियोजन कसं कसं केलंय, कशा पद्धतीने केलंय, जुनं पीक काय होतं याबाबत आपण वकील साहेबांच्या सोबत आजची चर्चा करणार आहोत. मित्रांनो हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, 10-15 मिनिटाचा व्हिडिओ करणार आहे आपण. पण शेतकरी मित्रांना जमिनीची तयारी किती महत्त्वाची आहे, जमिनीसाठी बेवड किती महत्त्वाचं आहे, तर ह्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. वकील साहेब नमस्कार.
नमस्कार.
ह्या प्लॉटची थोडी बॅक हिस्ट्री सांगा, म्हणजे आधीची काय पिकं होती, कशा पद्धतीनं कसं नियोजन केलं होतं आधीच्या पिकांचं?
मागील वर्षी आपण 1 ऑगस्टला ह्या प्लॉटमध्ये 7 बाय 5 वरती G9 केळीची लागवड केलेली होती. ती केळी साधारण एप्रिल मेमध्ये हार्वेस्ट झाली. त्याच्यामध्ये आपल्याला 40 ते 42 टन साधारण केळीचं ॲव्हरेज मिळालं.
ओके.
केळी गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मल्चर चालवला, ते पूर्ण केळीची खोडं क्रश करून घेतली आणि मग ते मल्चरचं मटेरियलमध्ये दाबून खोडाच्या दोन्ही बाजूनी बगला पाडल्या. बगला पाडल्यानंतर जी मध्ये खोडं राहिली होती त्या खोडावरती रोटर मारला. रोटर मारल्यानंतर त्याच ठिकाणी आपण सरी सोडली. सरी सोडून
म्हणजे लागणीवरच केळी काढली, खोडवा नाही घेतला?
खोडवा नाही घेतला, खोडवा नाही घेतला.
हां बरं, हां हां हां.
कारण यावर्षी काय झालंय, मागच्या 2 वर्षापासून खोडवा एक्सपोर्टवाले घेत नाहीत आणि लागणीला 15 ते 28-30 रुपयापर्यंत लागणीला रेट मिळतोय.
बरोबर.
परंतु खोडव्याचं लोकल व्यापारी खोडवा घेतो, खोडव्याला 50%पेक्षाही कमी रेट देतात. आजच्या पोझिशनला लागण 28 रुपये चालली आणि खोडव्याचा रेट 11 रुपये चाललाय.
<laughs> परवडत नाही.
मग तो खोडवा राखून काय फायदा?
बरोबर.
परिस्थिती ज्यांना आपण निर्णय घ्यायचा, मग ते लोकल व्यापारी कमी मागतात तर तुम्हाला खोडवाच नको द्यायला.
निर्णय.
आम्ही मग वेळ वाया घालवायचं नाही म्हणून मल्चरने सगळं क्रश करून घेतलं आणि त्या ठिकाणी खोडाच्या ठिकाणी आपण रोटर मारून त्या ठिकाणी सरी सोडली आणि त्या सरीमध्ये आपण 15/7ला रोप लागण केलेली आहे.
ओके, म्हणजे 15 5/7ला.
हे सॉरी 5/7ला.
हां, 5 जुलै 2024 रोजी ह्या प्लॉटमध्ये त्यांनी ऊसाची लागवड केली आहे. आता ह्या प्लॉटला मित्रांनो रोपं आपण आपल्या गन्ना मास्टर ऊस रोप वाटिकेतनंच दिलेली. ह्या गावामध्ये जवळपास 4.5 लाख रोपं आपण ह्या वर्षी वितरित केल्यात. हे जे पंधरी पंचकृषी शेतकरी मंडळ आहे, ह्या शेतकरी मंडळाचे जे सभासद आहेत त्या सभासदांना सगळ्या गेली 4 दिवस झाला आम्ही ह्या भागामध्ये बरेच व्हिजिट केले. सगळे प्लॉट सुंदर आहेत. काही शेतकऱ्यांनी असं धाडस करून जगताप साहेबांच्या सारखं 7 फुटाचे प्रयोग केले तर ते सुद्धा अतिशय सुंदर सगळे प्लॉट बसलेले आहेत. आता ह्या प्लॉटमध्ये सुरुवातीपासून मग कसं कसं नियोजन केले, काय लागवड करताना?
रोप लावल्यानंतर आपण एक साधारण
1.5 फुटाचं अंतर कसं साधलं पहिला सांगा परफेक्ट.
1.5 फुटासाठी आम्ही एक आपल्या ह्याच्या पहारी आहेत, खत टाकायच्या ज्या पहारी असतात त्या पहारीला आपण पुढे एक गज लावून मार्किंगसाठी एक गाईड तयार केलं.
बरोबर.
1.5 फुटाचा त्याला गज लावला आणि तो टोक त्याचं खाली घेतलेला आहे. ते पहार आहे आपल्याला.
ओके.
<clears throat> तर ते पाठीमागं रोपासाठी खड्डा पडला, पार दाबली की तो रोपाचा तो कोन असतो त्या मापात खड्डा मिळतो आपल्याला आणि तो पुढचं मार्किंग करतो तो.
ओके.
एका वेळेस दोन्ही कामं होतात.
बरोबर.
त्याच्यामुळं परफेक्ट म्हणजे अगदी 100% तंतोतंत मेजरमेंटने लागवड झालेली आहे.
झाले. बरोबर. आणि परत मग लागवडीनंतरचं कसं कसं नियोजन केलं?
लागवडीनंतर 15 दिवसानंतर आपण एक पहिला बेसल डोस दिला. त्यामध्ये 9-24-24 अमोनियम सल्फेट, पॉलिसल्फेट आणि SOP असा पहिला डोस दिला.
SOP. SOP.
पहिला डोस देऊन आम्ही दातळाने मोकळी जी माती आहे वरती सरीच्या बाजूला म्हणजे आपली तापलेली माती आहे ती माती आपण त्या डोसवरती ओढून घेतली आणि त्याच्यावरतीच ड्रीप घेतलं.
ओके.
त्याच्यानंतर मग आपल्या गन्ना मास्टरच्या 2 आळवण्या झाल्या आणि एक महिन्याच्या आसपास मग स्प्रे चालू झाले.
बोनसचीच फवारणी. बरोबर. मग तिथनं पुढे 3 स्प्रे.
बोनस तिथून पुढचे 3 स्प्रे झाले.
ओके. आता आपल्या लागणीचं वय किती दिवसाचं झाल्यानंतर जेठा काढला मग ह्यातला परत?
जेटा आपण साधारण 55 दिवसाच्या आसपास जेटा काढलेला आहे.
55 दिवसाच्या आसपास.
हां,
आणि मग जेठा काढून त्याला माती लावली का?
<clears throat> जेटा काढून वरती आपण हे केलं, जिथं जेटा काढलेला आहे एक वंजाळ दोन वंजाळ माती टाकली.
का तिथं वर एक वंजळ वंजळ माती टाकली. बरं.
त्याच्यानंतर परत एक बेसल डोस झाला.
हां
तो बेसल डोसही आपण दातळानेच माती ओढून म्हणजे जी सरी होती ती जवळजवळ आपण जमीन लेवलला करून घेतली ती सरी.
हां.
त्या पिरियड.
दाताळ म्हणजे नेमकं काय, पंजासारखं का?
पंजा नाही, आपला माती ओढायचंच एक हत्यार असतं, पुढं पुढं टोकदार असतं असे, म्हणजे ते त्याचे जे दात असतात ते असे ह्या व्ही शेप असतात.
अवजार हातानं. बर. ओके. हां, आहे आपल्याकडे दाखवायला.
आणि चार आहे ना,
हां, मग ते आपण व्हिडिओमध्ये दाखवू इथं शेतकऱ्यांना की अशा पद्धत.
4 ते 5 दात असतात त्याला, हाताने ओढायचे
हां, ते ओढून हातानं ओढायचं. बरं. आणि मग ह्याच्यामध्ये मग माती उसाला कधी लावली, किती दिवसानं?
माती. त्यानंतर 75 ते 80 दिवसाच्या दरम्यान आपण एकदा पॉवर टिलर फिरवला.
बरं.
एकदा ह्या बाजू म्हणजे बाळ बांधणी केली 75 ते 80 दिवसाच्या दरम्यान.
बाळबांधणी केली, बरोबर. म्हणजे बाळबांधणी करताना आता ही 7 फूट सरीतलं अंतर आहे, मग दोन्ही बाजूनं पॉवर टिलर चालवावं लागतं.
दोन्ही बाजूने चालव, एका बाजूचे फन काढून ठेवले, एकदा ह्या बाजूने चालवायचा, परत रिवर्स मारून दुसऱ्या
हां हां, पलीकडच्या बाजूनं.
दुसऱ्या पाताला लावायचा तो, दुसऱ्या ओळीला लावायचा, परत दुसऱ्या ओळीमध्ये गेल्यानंतर त्याच पद्धतीने लावायचं.
बरोबर. हां,
म्हणजे एका पट्ट्यामध्ये दोनदा फिरतो तो.
बरोबर. आता त्यावेळेला रासायनिक खताचं नियोजन केलं असेल.
दिला ना डोस त्यावेळेस.
हां, त्यावेळेला एक रासायनिक खताचा डोस 20-20-0-13, 20-20-0-13 अमोनियम सल्फेट आणि SOP आपण त्यावेळेला दिले.
त्यावेळेस मला वाटतं 20-20-0-13 दिला अमोनियम SOP.
आणि त्याच्यानंतर परत 110 दिवसानं
110 पक्की बांधणी झाली.
पक्की बांधणी झाली. मग मित्रांनो आज प्लॉटचं वय झालंय जवळपास 5 ते 5 म्हणजे 120 दिवस, 22-23 दिवस, 123 दिवस, 123 दिवस झालाय.
120 ते 123 दिवस झाले.
वकील साहेबांच्या मागं ऊस दिसतोय, कांड्या बघा खाली 2 बुडल्यात, वर किती आहेत, 1 2 3 4 5 कांड्या वर आहेत. म्हणजे एक जास्त वाढलेला ऊस, त्याच्या बाजूचा ऊस जर बघितला तर तिथं 4 कांड्या आहेत. म्हणजे कमीत कमी 122 123 दिवसाच्या ह्या प्लॉटमध्ये जवळपास आपल्याला 4 कांड्या ह्याच्यामध्ये तयार दिसतील. आणि ऊसाची जर जाडी वगैरे तुम्ही बघितली तर अतिशय सुंदर ऊसाची जाडी वगैरे बसलेली आहे. पूर्णपणे वर शेंड्यापर्यंत जर बघितलं तर पानाची रुंदी बघा, पानातलं अंतर बघा कशा पद्धतीनं पडायला चालू झालंय. अतिशय एक एक वितीचं कांड आता इथनं पुढं मित्रांनो पडणार आहे. आणि जर संख्या नियोजनाचं शास्त्र बघितलं तर ह्या प्लॉटमध्ये आत्ता जर तुम्ही म्हणला तर ह्या प्लॉटमध्ये आत्ता एक जवळपास 35,000च्या घरामध्ये ऊसाची संख्या असेल. आणि तेवढीच ऊसाची संख्या जरी राहिली तरी पण आपण 120 130 टनाचा टार्गेट ह्याच्यामध्ये क्रॉस करू शकतो, काय अडचण नाही. अजून वॉटरशूट ह्याच्यामध्ये येणार आहेत. आता वकील साहेब, भरणी करताना काय विशेष काळजी घेतली ह्याच्यामध्ये?
माती कशा पद्धतीने लावली बेड चांगल्या पद्धतीने होण्यासाठी?
भरणी करताना पॉवर टिलरचे जे बाजूचे फण आहेत ते नवीन लावायचे आणि पॉवर टिलर चालताना फुल स्पीडला चालवायचं, म्हणजे माती त्याने पूर्ण ताकदीने उडवायची.
बरोबर, हां, राईट, बरोबर, फेकली पाहिजे,
तिथं जर तो लोडवर चालला तर माती बाजूला फेकत नाही.
फेकत नाही, बरोबर,
त्या पॉवर टिलरवाल्याला आपण ताकद करायची की पॉवर टिलर कंटिन्यू फुल स्पीडने चालायला पाहिजे.
चालला पाहिजे. मित्रांनो हे बघा आता बेड कशा पद्धतीने तयार झालाय. ड्रीपची लाईन आहे, ही ड्रीपची लाईन एकदम उसाच्या बुडक्यामध्ये, आणि काल फक्त 1 तास पाणी चालू केलं इथं वकील साहेबांनी. पलीकडच्या बाजूने एक लाईन आपण ड्रीपची ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. अशा 2 ड्रीपच्या लाईन टाकलेत आणि बेड कशा पद्धतीने तयार झाला बघा. इकडे एक 1.5 फूट आणि पलीकडे एक 1.5 फूट असा बेड तयार झालाय. ड्रीपची लाईन व्यवस्थित बसते आणि असा जर बेड तयार झाला तर पाणी अतिशय कमी लागतं. मी म्हणतो ह्या जमिनीमध्ये आठवड्याला एक किती 8 तास चालेल का मोटर मार्च एप्रिलमध्ये, म्हणजे दिवसाला तास असं धरलं तर
दिवसाला तास माझं पहिल्यापासून ते म्हणजे अगदी उन्हाळा असलं ते तास ते 1.5 तास चालू ठेवणे.
तास चालू ठेवणे, म्हणजे 8 दिवसाला 8 तास. मित्रांनो बघा आठवड्याला 8 तास फक्त मोटर चालू ठेवावी लागते या 1 एकराच्या प्लॉटमध्ये. आणि माती त्यांनी कशा पद्धतीने लावल्या बघा. एक गोष्ट अजून, भरणी झाल्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन लगेच करणं गरजेचं आहे,
भरणी झाली की ट्रॅक्टर जायच्या अगोदरच पाठीमागे नळ्या टाकायला सुरुवात करायची.
पाठीमाग <laughs> करायची, बरोबर. बरेच शेतकरी ताण द्यायला जातात ऊसाला, तर तिथं प्लॉट बराच आपला रिवर्स येतो. मित्रांनो ऊसाची जाडी जर तुम्ही म्हणला तर बघा ऊसाची जाडी कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं तयार झाल्या. एक गोष्ट आपल्याला ह्या प्लॉटमध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की संख्या नियोजनाचं शास्त्र बसवताना विशेष काय करावं लागलेलं नाही.
नाही,
जेटा लावल्यावर जेटा काढल्यावर पाणी सॉरी माती थोडी टाकणं, परत त्या दात्यानं माती ओढणं आणि नंतर परत बाळ बांधणी मोठी बांधणी. ह्याच्यामध्ये आता काय ह्याच्यामध्ये मरकेसारखे कोंब आता निघणार आहेत. हे आता आम्ही थोडे हे बघा हे असे मरकेसारखे प्रत्येक बेटाला एक दोन एक दोन आहेत.
प्रत्येक बेटाला एक दोन एक दोन केलं, जास्तही नाही.
हे किरकोळ आहे, हे निघतच, हे निघणारच आहे. आणि हे फक्त आता आपण अशा पद्धतीनं मित्रांनो हे साफ करून घेणार आहे. हे साफ जर करून आपण अशा पद्धतीनं घेतलं तर किती दिसायला पण एकदम सुंदर दिसतंय बघा. आणि ह्या बुडक्यातली जी कांडी आत्ता खाली घातलेली आहे त्या कांडीला मुळी सुटायला मदत होणार आणि ती मुळी जेवढ्या फास्ट सुटेल तेवढ्या ऊसामध्ये डेव्हलपमेंट आपली अतिशय फास्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने नियोजन आहे. आता वकील साहेब ह्याला काय ड्रिपमधनं खतांचं व्यवस्थापन काय करायचं आहे परत
आता इथून पुढे एक साधारण 1.5-2 महिन्याने ड्रीपमधूनच देणार.
एक 1.5-2 महिन्यानं मग ड्रिपमधनं? ह्या प्लॉटला तुम्ही पाट पाणी काय दिलंय का?
पाट पाणी नाही, पाटच ठेवला नाही, त्यामुळे पाणी द्यायचा विषय नाही. आणि देऊही शकत नाही. म्हणजे पाट पाणी द्यायचं म्हटलं तर अर्धा एकराला मला 2 दिवस जरी मोटर चालवली तरी अर्धा एकर होऊ शकत नाही.
हां मित्रांनो बघा, पाणी द्यायला तुम्ही इतका हव्यास करता, लाईट आली की मोटर चालू आणि पाटानं पाणी जोपर्यंत ढोव होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं समाधान होत नाही. आता ह्या शेतकऱ्यानं काय केलंय बघा, फक्त ड्रिपचा वापर शेतीमध्ये, ऊस शेतीमध्ये अजिबात नाही. आणि ते 1 तास पाणी, किती पाण्याची बचत आहे. मी तर म्हणतो वकील साहेब तुम्ही डाळिंब पण केले, डाळिंब पण होतं तुमचं, डाळिंब एवढ्या पाण्यामध्ये ऊस येऊ शकतो का नाही मला सांगा बरं.
डाळिंब केलं हो, येतोय ना,
येतोय. आता किती पाणी लागतंय दिवसाला? तास म्हणजे काय, डाळिंबालाही तेवढंच चालू ठेवावं लागतंय, तेवढंच चालू ठेवावं लागतंय.
तेवढंच चालू.
आणि दिवसाला तास म्हणजे काहीच पाणी ऊसाला लागत नाही मित्रांनो. तर ही गोष्ट अतिशय महत्त्वाची लक्षात घ्या की पाण्याचं व्यवस्थापन ऊस शेतीमध्ये योग्य पद्धतीने शेतकऱ्याला जमलं पाहिजे. आणि जर पाणी जास्त झालं तरी प्लॉट रिवर्स येतो, पाणी कमी झालं तरी प्लॉट रिवर्स येतो.
बऱ्याच लोकांचे प्लॉट पाणी जास्त झाल्यामुळे रिवर्स आहेत.
आहेत बरोबर. ढोळ करून सोडणं, पाटानं पाणी मोकळं सोडणं,
हा, हे लाईट आली की रात्रभर 10-10 तास मोटर चालू किंवा 8 तास मोटर चालू एकाच प्लॉटवर.
8 तास मोटर चालू आहे.
मग रात्री रात्री आहे म्हणून मोटर बंद करायला जायचा कंटाळा करायचा, चालूच आहे.
<laughs> अगदी बरोबर. तर बघा म्हणजे ही जमीन जर मित्रांनो तुम्ही बघितली तर इथं 2 फुटावर खडक आहे, 2-2.5 फुटावर खडक आहे. ही पूर्ण
नाही डॉक्टर, तसं नाही, 2.5 फुटावरती नाही, ज्या ठिकाणी वरच्या बाजूला आहे ना रोप ठेवलंय आपण खडकावरती आणि त्याला माती लावलेली.
वर. हा
<laughs> एक काय.
<laughs> म्हणजे असं सुद्धा नाही बघा, अशी परिस्थिती आहे की खडकावर रोप ठेवून माती लावल्या, अशी पण परिस्थिती आहे. एकदम हलकी जमीन आहे. तुम्ही जर बघितली तर ही खाली बघितलं आणि चुनखडी जमिनीमध्ये किती प्रमाण आहे बघा. अशा जमिनीमध्ये ह्यो असा ऊस आणणं म्हणजे ही लय मोठी कसरत आहे सगळी. बघा हे अशा जमिनीमध्ये जर ऊसाचं पीक जर आणायचं असेल आणि हे अशा पद्धतीने ऊसाचं पीक जर आणायचं असेल तर त्याला शेतकरीच हाडाचा पाहिजे. आणि ह्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनवर वकील साहेबांनी ह्या जमिनीमध्ये म्हणण्यापेक्षा त्यांची जेवढी बी जमीन आहे, त्यांची काळी पण जमीन आहे, काल आम्ही त्यांच्या काळ्या जमिनीत पण गेलो, तिथं पण त्यांनी केळीचं असंच नियोजन केलंय की योग्य पद्धतीनं जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनची जर मात्रा आपण राखली. आता बघा ही केळीची खूट, जुने केळीचे खूट आहेत, कटिंग मल्चरनं करून टाकलेलं, अजून ह्याच्यामध्ये जीवाई कुजायला लागले आणि कुजल्यानंतर ज्यावेळेला हे ऊसाच्या बुडक्यामध्ये इथं जाईल तर काय होणार आहे, हे सगळं ऑर्गॅनिक मॅटर मातीमध्ये ॲड होणार आहे आणि जेवढी बॅक्टेरियाची लेवल मातीमध्ये वाढणार आहे. हे सगळं जे रूप दिसतंय हे फक्त आणि फक्त जमिनीच्या तयारीमुळं, कुठलंही रासायनिक खत घ्या, काही घ्या, काही टाकून ते फक्त ऊसाला तुमचे तत्पुरतं टॉनिक म्हणून काम करणार आहे. पण ही जी गुणवत्ता त्यांच्या हाताच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला जे दिसतंय तो ऊस आणि तो गड्डा फक्त आणि फक्त जमिनीची गुणवत्ता चांगल्या पद्धतीनं सुधारल्यामुळेच येऊ शकतोय. वकील साहेब, नवीन शेतकरी आता ऊस उत्पादक शेतकरी बरेच शेतीमध्ये यायले आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना 100 टनाचा उतारा काढला. तुम्ही आता 4-5 वर्ष झालं ऊसाचं एकरी 100 टन उतारा घेणार. काय महत्वाचे एक 4-5 टिप्स त्या लोकांना सांगाल की ऊसाचं उत्पादन ते चांगल्या पद्धतीने घेऊ शकतील?
आता हे माझ्या जमिनीचं डॉक्टरांनी मायनस पॉईंट सांगितले, माझ्या दृष्टीने प्लस पॉईंट काय आहेत ते सांगतो मी. ह्याच्यामध्ये निचरा 100% निचरा आहे.
हो, अगदी बरोबर,
मी किती कधी पाणी दिलं, किती पाऊस पडला तरी ह्याच्यामध्ये पाणी अजिबात साठत नाही.
साठत नाही, राईट,
दुसरं माझं कॅनलवरून लिफ्ट आहे, त्याच्यामुळे कॅनलचं पाणी आहे, त्यामुळे त्याचा pH वगैरे अगदी नॉर्मल आहे.
मेंटेन नॉर्मल आहे, हां
ह्या दोन गोष्टी अगदी महत्त्वाच्या आहेत.
महत्वाचे आहेत, बरोबर.
आणि ह्याच पाण्याचं नियोजन एक महत्त्वाचं आहे. म्हणजे पाणी जास्त आहे म्हणून मी काही जास्त पाणी दिलं नाही, रोजच्या रोज त्याला लागेल तेवढंच पाणी देणं हे गरजेचं आहे.
हां जमिनीचं आरोग्य.
दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीच्या आरोग्यासाठी तुम्ही जेवढा बायोमास जमिनीमध्ये घ्याल तेवढा फायदा आहे.
टाकाल.
मग ह्याच्यामध्ये ऊस गेल्यानंतर पाचट कुजवणे, ऊसाचा त्याच्यानंतर तुमचं केळी गेल्यानंतर त्याचं पालापाचोळा कुजवणे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
खूट कुजवणे, बरोबर, महत्त्वाचे. आणि तिथनं पुढं परत बियाणं
बियाणं तर 100% बियाणावरती म्हणजे तुमचा तो बेसच आहे.
बेस आहे,
बियाणं जर चुकलं तर तुम्ही किती तुमच्या जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन असू द्या आणि काही तुम्ही त्याला अगदी खारीक खोबरं खायला घाला, ते मूळच जर ती बियाणं चुकीचं असेल तरच पुढचं सगळं चुकतंय.
कार्बन करा, बरोबर, अडचण. मित्रांनो, वकील साहेबांची आता जवळपास आपली नर्सरी जेव्हापासून चालू झाल्या आणि नर्सरी चालू व्हायच्या आधी त्यांनी पूर्वी आमच्यातनं कांडी बियाणं आमच्या प्रसाद पवारांच्याकडनं त्यांनी नेलं.
नर्सरीच्या पूर्वी होतं.
त्याच्यानंतर नर्सरी जेव्हापासून चालू झाल्या तेव्हापासून आपण वकील साहेबांना आणि इथल्या भागातल्या शेतकऱ्यांना रोपं प्रोव्हाइड करतोय, चांगली रोपं आपण देण्याचा प्रयत्न करतोय आणि शेतकरी पण समाधानी आहेत. आणि इथनं पुढचं म्हणजे गन्ना मास्टर तंत्रज्ञान तर ते वापरतातच, त्यामध्ये किटचा वापर असेल, सगळ्या गोष्टी, पण त्यांची वैयक्तिक पण जी करायची पद्धत आहे, सांगितलेल्या गोष्टी योग्य वेळी योग्य पद्धतीत, म्हणजे बघा 55 दिवशी जेटा काढणे, 70-80 दिवशी माती लावणे, परत मोठी बांधणी, 110व्या दिवशी मोठी बांधणी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या तंत्रज्ञानाला त्यांनी तंतोतंत केल्या. त्यांचं कष्ट अतिशय महत्त्वाचं आहे ह्याच्यासाठी. म्हणजे आज आम्ही त्यांच्या शेतीवर सकाळी 7:30 वाजता आलो आहे आणि 7:30 वाजल्यापासून ते आम्ही यायच्या आधी ती येऊन पाण्याचे वॉल फिरवत होती. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. वकील साहेब त्यांचा मुलगा चांगल्या शेतीमध्ये कष्ट करतात. त्यांची जमीन जर तुम्हाला शेती जर कुठं बघायची असेल, येऊन पाहायची असेल तर पंधरे गावापासून सोनकसवाडी हे गाव आहे आणि त्या गावामध्येच ह्यांची शेती आहे. पंधरे गावामध्ये आल्यावर कुणाला जरी विचारलं तरी संजय वकिलांची शेती कुठं आहे किंवा त्यांचं घर कुठं आहे हे ते तुम्हाला सांगतील. इथला लोकेशन तुम्हाला इथलं ड्रॉप करून देतो. संजय जगताप फार्म हाऊस असं लोकेशन आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्या लोकेशनला जाऊन तुम्ही त्यांची केळीची शेती म्हणा, ऊसाची शेती म्हणा, सगळ्या शेती इथं येऊन बघू शकताय. नक्कीच तुम्हाला शेतीमध्ये त्यांच्या आल्यानंतर बऱ्याच नवीन गोष्टी आणि तुमच्या शेतीमध्ये जे काय बदल करायचे आहेत त्या गोष्टी तुम्हाला जाणवतील. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.